ही भरून घेतले देवाची निवड. आता ही खंडेरायाला निवद दाखवायचं असं. ही असं करायचं, पाया पडायचं. खंडेराय साई कोरगे कोरगे खंडेराव महाराज की जय. या पातेल्याला तेल निरमा लावले, काळ झाले, लवकर निघते म्हणून आता तेल ओतून त्याच्यात तेल टाकून पाणी टाकून फोडणी टाकते.
आज काय करायला?
आज नागदेव आहेत आमच्याकडे आणि त्याच्यासाठी नागदेवी करायला, नागदेवीची पूजा असते आज आमच्या. त्यासाठी तुम्हाला मी करून बी दाखवते आणि असं बघ सांगते तुम्हाला कशी करते ते. आता बघा पीठ तिंबून घेतले. आता बघा हे पीठ तिंबून घेतले, त्याचे नागदेव तयार करते. आता ही गव्हाच्या पिठाचे नागदेव करून घेतले.
कशा असतात?
काय असे असतात गव्हाच्या पिठाचे, असे करायचे असतात, असे बघून करायचे. आता ह्यात टाकून घेते. आता ही उकडून घ्यायचे. तरी पण ह्या का दाखविते, असे असतात बघा नागदिवे. हो का ही आता उकडून झाले, आता उकडून झाले. आता उद्या आमच्या जत्रा आहे सटीची. आता ही नागदेवी पूजा करायची ह्याची. आता आणि बाजरीची थोडी करून घेते. ही गव्हाची झाली.
आणि त्याच्यासोबत अजून काय काय असतं?
त्याच्यासोबत वरण असते, हरभऱ्याची भाजी असते,
हिरवी का मोकळी अशी ही?
हिरवी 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 भाजी असते, मिरची, हिरवी मिरची, कांदा, ही लसूण टाकून केली असते. आता ती शिजली, आता ही टाकून शिजवून घेते एवढे. गावाकडे सगळ्याच्या घरी आता आज असलंच असते. नागदिवे उद्या सट, परड्या कोठून उद्या भरायची.
आपल्यात गट बसलेत ना?
हा आता घट बसले तर सातव्या उद्या सातव्या दिवशी घट पूजा करायची घटाची, घट उचलायचा.
आता उद्या कोरडी कोटंबी भरायची, घट उचलायचा, पोळ्या करायच्या, पुरणपोळ्या. पुरणपोळ्याचा निवद असते उद्या आईला. 4 दिवसाची यात्रा असते आमच्या गावात. आता आज नागदेव, उद्या सट, परवा दिवशी पालखी, गाड्या वडायचं, चौथ्या दिवशी कुस्त्या. गाड्या वडायच्या दिवशी 12 गाड्या आणि 13वा हे असते, गाडा असते. 12 गाड्या वडायच्या दिवशी कार्यक्रम असते. सट झालं दुसऱ्या दिवशी गुरुवारी. नवरात्रीत जसा 9 दिवसाचा घट असते तसा ह्या आता खंडोबाचा घट 7 दिवसाचा असते. 7व्या दिवशी मग का आता आज घट नागदेव झाली की उद्या मग 7व्या दिवशी घट उचलायचा, परड्या कोटंबी भरायची. आता सटे आज नागदेव, उद्या सटे दिवशी सकाळी पुरणपोळीचा निवद करायचा, पुन्हा तळी उचलायची परडी कोटंबी भरून निवद दाखवायचा.
तळी म्हणजे
ती खंडोबाची तळी असते की इकून इकून 4 चौकून पानं ठेवायचे, ते खंडोबाचं ते भंडारा टाकायचा, खंडोबाचा एकोट एकोट म्हणायचं, असं असते. आता उद्या आमच्या गावात लई मोठी जत्रा असते, उद्या त्याचा सुद्धा व्हिडिओ टाकते. काही बाजरीचं पीठ दळून आणले रात्री. बाजरी लई महाग झाली आहे, 40 रुपये किलो झाली आहे बाजरी सुद्धा. आणि आता ह्याचे नागदेव करायचे बाजरीचे, लई छान लागते ते बाजरीचे नागदेव. आता हे बाजरीचे करून घेते थोडे. आता हे पीठ तिंबून घेते, मीठ टाकायचं ह्याच्यात थोडं थोडं मीठ टाकते. आता लई बघा लई छान लागते बाजरीचे नाग, बाजरीच्या नागदीची लई छान चव लागते. आता ही ना दोन्ही उकड बाजरीचे गव्हाचं उकळल्याची पाणी आहे, तिचं सूप सुद्धा लई छान लागते प्यायला. बघा शरीराला लई चांगलं असते, शरीराला ताकद वाढते, कॅल्शियम वाढते ह्यानं त्या सूपनं. आता तोंडाला जर चवी नाही गेली तर ह्याचं पाणी सूप प्यायचं, ह्या बाजरीच्या पिठाचं ती उकळलेलं पाणी राहते ती. हाटेलातलं सूप आणि घरचं ही मीठ टाकून सूप केलं बघा किती छान लागते, लय छान लागते. आता ही छान मऊ तिंबून घेते, ह्याचा गोळा बनवते, जरा निबर पीठ करावं लागते जरा घट्ट, मग ह्याचे नागदिवे करून घेते. मीठ टाकून चुरल्यावर अजून छान चव येते ह्याला. गावाकडे काटवट असते पण काटवट मोडली आहे म्हणून ह्या तामणात ताटात करायला भाकरीच्या. झाले आता ही गव्हाचे एवढे 2-4 होते उकडून घेतले तर आता बाजरीची एवढी करून घेते लगेच उंडा केला ह्याचा. थांबा.
गॅसवर केलं असतं पण नाही माहीत, चुलीवर चवच काय वेगळी राहते. गॅसवर केलं असतं पण गॅसवरची चवच लागत नाही, चुलीवरची जशी चव लागते तशी. बाजरीच्या भाकरी सुद्धा खायला लई छान असते. आता ह्या बाजरीचे नागदेव होते तर नागदेवाला येळवशी लावून ह्याचे बाजरीचे उंडे होते, तर पुन्हा संक्रांतीला भोगीच्या भाकरी होत्या तर तीळ लावून. आता गव्हाचे उकडून घेतले. आता बाजरीच्याला थोडं पाणी टाकून घेते, उकळायला ठेवते जरा झाकून. आता ही बाजरीचे काही नागदिवे हे तुम्हाला करून दाखवते. लई छान होते, गव्हाच्या पिठापेक्षा बाजरीची चांगली होती. ह्या काही नागदिवा अशी बाजरीची. आता मी करून घेते सगळे बाजरीचे नागदिवे. आता हे पाणी गरम झाले, करून घेतलेत मी, हे टाकते मध्ये. आता हे उकडून घेते एवढे. आता या बाजरीच्याला थोडे वेळ लागते शिजवून घ्यायला, शिजते आता लगेच, थोडा वेळ लागते. हरभऱ्याची भाजी आता ती तेवढी नागदेवी शिजूस तर नीट करून घेते आता.
तसं केल्यानं काय होतं?
ही काय आळ्या फिळ्या कचरा गळते ह्याच्यातला. आता गारव्यानं थोडी आळी पडते ह्याच्यात. त्याच्यात काय माती फिती फुलताना आलेली एखादी आळी ही अशी झटकन की निघून जाते मधलं सारं. काही पांढऱ्या तुरीचं वरण आहे, शिजवून घेतले मी. त्यानं पित्त होत नाही काय नाही, एकदम निरोगी असते खायला पांढऱ्या तुरीची डाळ. आता ही नागदेवीसोबत खायला वरण करायचं, ही सामान करून घेतले मी. आता ह्याला फोडणी टाकायची थोडी. ही नागदेवासोबत खायला का सपक वरण करायचं. आणि ही सामान केलं ही हरभऱ्याच्या भाजीला हिरवी मिरची लसूण टाकून याला फोडणी टाकायची. बघा ही पातेलं बघून किती काळं झाले. आता ह्याला नुसतं घासलं, जरा घासणी फिरवली की लगे लगे पांढरं पण निघते. तेव्हा आता हे उकडले, आता ह्याला घेते काढून आणि हरभऱ्याची भाजी करून घेते. हे झाले बाजरीचे नागदेव.
आता हे उकळलेलं पाणी जे आहे बाजरीचं मिक्स गव्हाच्या पिठाचं, हे लई छान लागतं. आता मी सगळेजण आम्ही पिता पाणी. आता हे पाणी खूप छान लागतं. आणि सगळं तेव्हा आता ही कढई ठेवून घेतली मी ह्याच्यात. आता हे तेल टाकून घेते हरभऱ्याच्या भाजीला. आता ह्याच्यात नुसती आदर मदर तेलात तळून घ्यायची, खालीवरी करायची. बंद करा. त्याला धुईत नसते काय नसते, तर धुतल्यावर ह्याची आम निघून जाते, म्हणून का तशीच टाकायची म्हणजे छान लागते. आता तेलात खालीवरी करून घ्यायची. आता हिरवी मिरची वाटायची ह्याच्यात, लसूण हिरवी मिरची मीठ टाकून वाटून घ्यायचं. आता धुवावं लागेल की थोडं. आता ही खलबत्ता धुवून घेते, थोडं काही केर पडला असलं तर धुवून निघून जाते. घेते म्हणजे जरा थोडी शिजते खालीवर वाफेवर. आता हिरव्या मिरच्या टाकते थोड्या आणि त्यात मध्ये लसूण टाकते. आता ही मिरची हिरवी मिरची वाटली टाकून घेते ह्याच्यामध्ये. थोडं मीठ टाकते चवीला आणि हा जरा खाली मध्ये करते. झाली हरभऱ्याची भाजी. आता थोडं शेंगदाण्याचं कूट टाकून घेते, म्हणजे छान लागते. पाण्याचा शितोडा मारते. पाणी शितोडा मारलं म्हणजे थोडं मिक्स होते मिरची शेंगदाण्याचं कूट एका एक थोडं झाली आता ही हरभऱ्याची भाजी करून. आता वरण करून घेते. सपक वरणाला थोडं पाणी गरम करून घेते आणि सपक वरण करते. थोडी हटून घेते डाळ, जरा मोठी राहिली असली तर जरा हटली म्हणजे बारीक होते. त्याच्यासोबत सपक वरण असते नागदेवासोबत, नागदेवासोबत सपक वरण असते बिना फोडणीचं. आता गरम पाणी करून टाकते.
झालं सपक वरण. आता ही पूजा करायची, पुन्हा खायचं. तोपर्यंत आमच्यात कोणी खात नाही पूजा केल्याशिवाय. आता पूजा करताना 5 बाजरीचे नागदिवे, 5 गव्हाच्या पिठाचे नागदिवे, त्याच्यावर भात ठेवायचा, हरभरची भाजी ठेवायची, वरण ठेवायचं आणि पुन्हा पूजा करायची खंडोबाची. यात्रेला असंच असते करायचं. हे केले आणि ही नक्कीच तुम्ही पण करून बघा, खूप छान लागतं. तुम्हाला पण आवडेल सगळ्याला, तुम्ही पण एकदा करून बघा. सोपाचं जेवण Chulivarch म्हणल्यावर तर सगळ्यालाच आवडते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नक्की आमच्या जत्राला खूप मोठी जत्रा असते.